आज हजारोच्या संख्येनं वर्धा जिल्ह्यातला शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. या शेतकऱ्यांची मागणी एकच आहे की ढगफुटी सदृश पावसामुळे जे नुकसान झालं त्याच्यासाठी ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. काल राज्यामध्ये सरकारनं जे 2218 कोटीचं पॅकेज जाहीर केलं ते पॅकेज आम्हाला मान्य नाही. तुम्ही कुंभमेळ्याला 14 हजार 15 हजार कोटी रुपये देता आणि आम्हा शेतकऱ्यांना फक्त 2200 कोटी रुपये देता. भिकेसारखी मदत सरकारनं केलेली ती आम्हाला मान्य नाही. 100% नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे, ही आम्हा सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि निवडणुकीपूर्वी तुम्ही जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं ते सुद्धा पूर्ण केलं पाहिजे. योग्य वेळ आल्यावर करू, आता हीच योग्य वेळ आहे ओल्या दुष्काळाची परिस्थिती, त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमुक्ती केली पाहिजे. सोयाबीनच्या DOCच्या निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि बाहेरून देशातून येणाऱ्या तेलावर आणि कापसावर आयात शुल्क लावलं पाहिजे, ही मागणी या निमित्तानं आहे. आणि स्थानिक मागण्या घेऊन आज आम्ही मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेलो आहे. आज शांततेच्या मार्गाने आलो. मी बापू कुटीचं दर्शन घेऊन महात्मा गांधीच्या मार्गाने हा शांततेचा मोर्चा निघालेला आहे. पण सरकारनं जर का शेतकऱ्यांना गृहीत धरण्याचा प्रयत्न केला तर नेपाळला जसं मंत्र्याला तुडूतुडू हाणलं सामान्य लोकांनी, तसा महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा पोरगा जर का मंत्र्याच्या अंगावर गेला तर नवल वाटायला नको, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
हो, पंजाबमध्ये ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस केंद्र सरकारनं पॅकेज दिलं होतं, मात्र महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं, अजूनपर्यंत पाहिजे त्या प्रमाणातलं पॅकेज मिळालं.
पंजाबला भरीव मदत एकरी 50,000ची मदत त्या सरकारनं त्या ठिकाणी केली होती. पंजाबचा आदर्श महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे आणि आम्हाला सुद्धा एकरी 50,000 रुपयाची मदत या माननीय मुख्यमंत्र्यांनी केली पाहिजे. अन्यथा जर का तुम्ही आता गावाकडं काल पर्यटन करायला गेले होते मंत्री, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला म्हणून फोटो सेशन केलं. अरे मदत देताना तुमचे फोटो तुमच्या पक्षाचे चिन्ह त्याच्यावर टाकता, पक्षाचं नाव टाकता, लाज वाटायला पाहिजे. आम्ही शेतकरी भिकारी नाही, आम्ही स्वाभिमानी लोक आहोत. आम्हाला जर का गृहीत धरण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या अंगावरचे कपडे काढल्याशिवाय शांत बसणार नाही. आम्ही शेतकऱ्याच्या अवलाद आहोत, लक्षात ठेवा.
केंद्र सरकारकडे राज्य सरकार जे आहे ते मदत मागण्यास अपयशी वाटते का? कारण की राज्य आणि केंद्रामध्ये यांची सत्ता आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राकडं, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, साधू संतांचा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रातला शेतकरी आज अडचणीत सापडलेला असताना केंद्र सरकारनं विशेष पॅकेज महाराष्ट्राला दिलं पाहिजे, अशी या निमित्तानं आमची मागणी आहे.
भाऊ, धाराशिवमध्ये परत एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, तर आपण आत्महत्येचं सत्र सुरू झालं असं म्हणता येईल?
दर 3 तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय असं महाराष्ट्रातलं सध्याचं चित्र आहे. आता दर मिनिटाला आत्महत्या केल्यावर मग सरकारला जाग येणार आहे का? किती शेतकऱ्यांचे बळी घेतल्यावर सरकारला जाग येईल हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आमच्या रक्ताचा नैवेद्य सरकारला पाहिजे असेल तर तो सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे. पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण आमच्या छात्या आता कमी पडणार नाहीत, या निर्धारानं आता महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे.
रविकांत भाऊ, तुम संघर्ष करो.